नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याचा आता निश्चित झालेला आहे. हिंदी विरोधामध्ये मनसेसह रस्त्यावर उतरू असं आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंनी थेट संजय राऊतांशी बातचीत झालेली आहे आणि संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंनी हिंदी विरोधामध्ये जो मोर्चा ठरवलेला होता सहा तारखेला, तो सहा ऐवजी मनसेच्या आणि मनसे आणि उद्धव ठाकरे शिवसेना एकत्र येऊन हा मोर्चा आता म्हणजे मराठी भाषेसाठी, हिंदीसाठी, हिंदी विरोधासाठी पाच तारखेला हा मोर्चा महाराष्ट्रामध्ये निघणार आहे. आणि आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या निमित्ताने ठाकरे बंधू एकत्र येतील का ही जी चर्चा चालू होती आणि त्या चर्चेमध्ये आता संजय राऊत देखील आलेले आहेत आणि राऊतांनी थेट राज ठाकरेंचं म्हणणं काय आहे हे उद्धव ठाकरेंना सांगितलं. आणि आता आपण पाहतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं आणि या आंदोलनाला, या हिंदी विरोधी आंदोलनाला शरद पवारांनी पाठिंबा दिलेला आहे. शरद पवार सुद्धा त्यामध्ये, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस त्यामध्ये सहभागी होणार आहे. हिंदीची सक्ती नसावी. आपण पाहतोय जे महाराष्ट्र तोडफोड आणि राजकारण करून हे करू हे भाजपचं जे धोरण आहे त्या विरोधामध्ये आम्ही सगळेच एकत्र येत आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे असेल, आम्ही सगळे एकत्र येऊन रस्त्यावर लढू. महाविकास आघाडीतील अन्य पक्ष असतील किंबहुना भाजपमधील जर कोणी मराठी प्रेमी असेल आणि जर लाज उरली असेल तर त्यांनीही यावं असं आव्हान आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. ठाकरे बंधूच्या मोर्चांना मोर्चाला शरद पवारांचा पाठिंबा देखील आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोर्चा काढ मोर्चा काढण्यास ठरवलेला आहे. या मोर्चाला आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने देखील पाठिंबा दर्शविलेला आहे. तर काँग्रेसनेही ठाकरे बंधूच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळं चित्र निर्माण होण्याचं चिन्ह दिसते आहे. आपण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हिंदी सक्तीची घंटा आणि ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाचा कूस बदलणार का हा आता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे पाहणाऱ्या विश्लेषकांचं मत आहे. म्हणजे आगामी काळात होत असलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्रित येणं कुणाच्या पत्त्यावर पडणार याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे.
मित्र हो, आपण या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर, चालू राजकारणावर सातत्याने विश्लेषण करत असतो आणि ते निपक्षपातीपणे, तटस्थपणे करत असतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि त्यामुळं या निवडणुकीची तयारी सर्व राजकीय पक्षांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच वातावरण तापलेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. मनसे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने एकच मोर्चा काढण्याचा निर्णय घेतल्याने राज्यातील राजकारण तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरते आहे. राज व उद्धव ठाकरे हे दोन ठाकरे बंधू पाच जुलैला एकत्रित मोर्चा काढणार आहेत. त्यामुळं राज्यातील राजकारणाचा आता कूस बदलण्याची बदललेला आहे असं म्हणायला हरकत नाही. येत्या काळामध्ये लवकरच मुंबई महापालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या तोंडावर मराठी हिंदी वादाचा फटका बसू शकतो. यासाठी दुसरीकडे भाजपने सावधपणे पावले उचलली आहेत. त्यामुळं आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्रित येणे कोणाच्या पत्त्यावर पडणार याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामधला हा जो चढ उतार आहे, कारण मागच्या पाच वर्षामध्ये मराठा आंदोलन असतील किंवा अन्य सुरेश धसांची, देशमुखांची भूमिका असेल, परळी लोकशाही, परळीतील लोकशाही, केचेने लिहिलेलं पुस्तक असेल, ह्या सगळ्या कारणामुळं महाराष्ट्राचं राजकारण ऐरणीवर राहिलेलं आहे. पण वर्षभरातील झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीने राज ठाकरेंना सोबत घेतला, पण लढण्यासाठी एकही जागा दिली नाही. तर विधानसभेला राज ठाकरेचा स्वबळावर लढावं लागला, त्यात पक्षाला भोपळा मिळाला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज ठाकरे यांना महायुतीत स्थान मिळण्याची शक्यता कमीच आहे. गेल्या काही दिवसापासून महायुतीमध्ये जोरदार इन्कमिंग होत असल्याने इच्छुकांची गर्दी झालेली आहे. त्यातच महायुतीमध्ये भाजप स्वबळावर लढणार की एकत्रित लढणार याची घोषणा केलेली नाही. त्यामुळे महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे जे मित्र पक्ष आहेत हे कन्फ्यूज आहेत, हे धोक्यामध्ये अडकलेले आहेत आणि भाजपची ही सातत्याने नीती राहिलेली आहे की धोकं निर्माण करायचं आणि त्या धोक्यामध्ये आपल्या मित्रालाही कळणार नाही भाजप स्वतः काय करायला आहे आणि शत्रूलाही कळणार नाही आणि अशा पद्धतीने कन्फ्युजनमध्ये मित्र पक्षांना ठेवून ते पावलं उचलते आहे. आणि म्हणून हे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळं एकनाथ शिंदेच्या बाबतीत तर एकीकडे आहाड आड आणि दुसरीकडे विहीर अशी स्थिती एकनाथ शिंदे शिवसेनेची झालेली आहे काय अशी चर्चा आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होत आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या होत्या. त्याचवेळी राज ठाकरे यांनी कोणत्याही वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे असं वक्तव्य करीत राज ठाकरे यांनी बंधू उद्धव ठाकरेंना टाळी दिली.
चार महिन्यापूर्वी राज ठाकरे यांनी मराठीसाठी वाद विसरून एकत्र येणार असल्याचं स्पष्ट केलेलं होतं. ही घोषणा आता त्यांनी या मोर्चाच्या निमित्ताने खरी करून दाखवली. त्यामुळे आता सत्ताधारी असलेल्या महायुतीसमोरील अडचणी वाढलेल्या आहेत. त्यामुळे आता येत्या काळात भाजपने रणनीती बदलली आहे का, कशी रणनीती ते आखतील हे आपल्याला पाहावं लागेल. मराठी मतावर होणारा परिणाम जर आपण लक्षात घेतला तर मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेची युती झाल्यास त्याचा परिणाम मराठी मतावर होईल. मराठी मतावर निर्णायक असलेल्या प्रभागाची संख्या शंभरच्या आसपास आहे. दोन्हीही ठाकरेंच्या मत ठाकरेंचा मतदार तसा बऱ्यापैकी सारखाच आहे. त्यामुळं दोघांची मतपेटी सोबत असल्यास आल्यास भावनिक लाट निर्माण होऊ शकते. याचा फायदा दोन्हीही पक्षांना होण्याची दाट शक्यता आहे, ती आपल्याला नाकारता येत नाही. एकनाथ शिंदे आणि भाजपला यामुळं निश्चितच फटका बसण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आगामी काळामध्ये होत असलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात मनसे व राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने घेतलेली भूमिका निर्णायक ठरणार आहे. एकत्र आलेले ठाकरे बंधू मराठी मतावर मजबूत पकड मिळवू शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद कमी होण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा मोठा आधार मराठी मतदारच होता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा सुद्धा. पण भाजपची मतदार ही हिंदी भाषिक मतदारावर आहे, तर मनसे व ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मराठी भाषिकांची मते महत्त्वाची ठरणार आहेत. त्यामुळे हिंदी भाषा सक्ती करता आली नाही तर भाजपला निवडणूक जड जाणार आहे. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या काळात हा मुद्दा कळीचा ठरणार असल्यानेच ठाकरे बंधूंनी भाजपची कोंडी केलेली आहे. त्यासोबतच भाजपसाठी ही अडचणी निर्माण होऊ शकतात. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक सारख्या शहरी भागामध्ये याचा परिणाम अधिक तीव्रतेने जाणवणार आहे. शिवसेना आणि मनसे युतीचा फायदा शिवसेना आणि मनसे दोन्ही पक्षाला होईल. येत्या काळामध्ये मनसेचा प्रभाव जिथे आहे तिथे शिवसेनेचे नेटवर्क आणि कार्यकर्ता यंत्रणा उपयोगी पडू शकते. तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा मुद्दा पुन्हा जोरदार मांडला जाऊ शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये होत असलेल्या निवडणुकीत युतीचा फायदा निश्चितच ह्या दोघांना पण होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे काय हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. ठाकरे बंधूच्या एकत्र येण्यामुळे महाविकास आघाडीमधील काँग्रेस व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात याबाबत संभ्रम वाढू शकतो. विशेषतः राज ठाकरे यांची हिंदुत्ववादी भूमिका लक्षात घेता त्यांची अडचण होणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मनसेसोबत एकत्र येताना राष्ट्रीय स्तरावरील भूमिका ठरवावी लागणार आहे.
विधानसभा निवडणुकीवर याचा देखील परिणाम होणार आहे. एकत्र आलेल्या ठाकरे बंधूच्या गटाला मराठी मताचा मोठा फायदा मिळू शकतो. विशेषतः शहरी भागामध्ये त्यांनी जोरदार कामगिरी केलेली आहे, तर महाराष्ट्रातील सत्तेची समीकरणेच बदलू शकतात. त्यामुळे येत्या काळामध्ये या युतीचा फायदा या दोन पक्षांना निश्चितच होऊ शकतो. मुंबई महापालिकेत मराठी मतदार निर्णायक असलेल्या प्रभागाची संख्या शंभरच्या आसपास आहे. दोन्हीही ठाकरेंचा मतदार तसा बऱ्यापैकी सारखा आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधू जर येत्या काळामध्ये खरोखरच एकत्र आले तर त्यांचा सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदे गटाला आणि भाजपला बसू शकतो. तसेच ते हे एकत्रीकरण महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेच्या राजकारणाला पुन्हा चालना देऊ शकते. त्यामुळे येत्या काळामध्ये ठाकरे बंधू काय निर्णय घेणार याची संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता लागलेली आहे. पाहू आपण पाच तारखेचा मोर्चा काय असेल आणि संजय राऊत म्हणतात त्या पद्धतीने ठाकरे बंधू एकत्र येतील काय आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये महाराष्ट्र पेटवण्यामध्ये ते यशस्वी होतील काय. मित्र हो, आपल्याला काय वाटते, महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या दिशेने जाईल आणि आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.